दुपारी झोपणं योग्य की अयोग्य? जेवणानंतर पाणी कधी प्यावं, प्यावं की नाही प्यावं? जठर अग्नीशी रिलेटेड काही गोष्टी मी ऐकल्यात, त्या खऱ्यात का?
स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आणि आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे to maintain health of healthy person साठी पण खूप उपयोगी आहे. एक सहा पायाचा कीटक म्हणजे डास चावल्यामुळे तो चिकनगुनिया हा आजार होतो. बारीक दम लागणं, पायाच्या पिंढऱ्या दुखणं असंही होतं का बऱ्याचदा?
होतं.
ओके.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला बऱ्याच वेळेला असं होतं की कुणी सांगतं हे करू नको, कुणी म्हणतं हे कर, हे केलं तर असं होईल, हे केलं नाहीस तर तसं होईल. असं जेव्हा कुणी मला सांगतं ना, तेव्हा मला वाटतं की त्याच्याजवळ जावं, 5 मिनिट बसावं आणि विचारावं की तू नक्की का असं सांगतोय बाबा, आणि तुझ्याकडे जर खरं उत्तर असेल आणि जर ते मला पटलं तर तू म्हणशील तसं म्हणशील तेव्हा मी करायला तयार आहे. पण हे जे कुतूहल आहे ते माझ्या मते माझ्यात तर आहेच, पण प्रत्येकामध्ये असतं, बरोबर ना? आणि अशा कुतूहलावरती, अशा कुतूहलात्मक प्रश्नांवरती उत्तरं शोधण्यासाठी काहीतरी करावं असा विचार खूप दिवसांपासून मनात आहे. आणि त्यातूनच का कुणास ठाऊक असा एक marathi podcast चॅनल सुरू करायचा विचार आला आणि त्या विचारातून आपण आज पहिल्यांदी आपला पहिला एपिसोड शूट करण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो का कुणास ठाऊक या marathi podcast चॅनलवरती. तर मित्रांनो, असे प्रश्न तर आपल्या मनात असतात, पण त्याची बरोबर उत्तरं आपल्याला कोण देऊ शकेल? तर जे अनुभवी व्यक्ती आहेत त्या त्या प्रत्येक क्षेत्रामधले, ज्यांनी त्याबद्दल अभ्यास केलेला आहे, ज्यांच्याकडे त्याबद्दल सखोल नॉलेज आहे, जर आपण त्यांच्याकडे गेलो तर त्यांच्याकडनं आपल्याला नक्की उत्तर मिळेल की नाही, मला त्याची गॅरंटी आहे. सर, त्याच विश्वासाला धरून मी म्हणालो की आपण हे पॉडकास्ट सुरू करूया. आणि सुरुवात करताना कुठला विषय सुरू करायचा, कुठल्या विषयापासून सुरुवात करायची हा जेव्हा प्रश्न मनात आला तर खूप शौकीन आहे मी खाण्याचा, तर जिभेचे चोचले पुरवून झाले, खूप खाऊन झाले, आता वाटलं थोडं बास करावं, थोडं थांबावं. का तर आपली जी लाईफस्टाईल झाली आहे, जी जीवनशैली बदलली आहे, त्याला कुठेतरी परत एकदा रुळावर आणायची गरज आहे. आणि जेव्हा जीवनशैली, लाईफस्टाईल याबद्दल बोलतो तेव्हा सगळ्यात जवळचा मुद्दा किंवा सर्वात जवळचा विषय हा मला वाटतो ayurveda आहे. तर तो विषय डोक्यात ठेवून पहिल्या पॉडकास्टसाठी मी विषय निवडलेला आहे प्राचीन आयुर्वेद शास्त्र आणि मॉडर्न अप्रोच. तर जेव्हा प्राचीन आयुर्वेद शास्त्र आणि मॉडर्न अप्रोच या विषयाला धरून पॉडकास्ट करायचं असं ठरवलं तेव्हा एकच नाव माझ्या डोक्यात आलं आणि ते म्हणजे डॉक्टर अतुल कुंभारे, आयुर्वेदाचार्य, MD. आणि त्यांना जेव्हा मी हा कॉन्सेप्ट सांगितला तेव्हा त्यांनी एकही मिनिट वेळ न घालवता मला होकार दिला आणि आज ते आपल्यासोबत आहेत आपल्या पॉडकास्ट स्टुडिओमध्ये. त्यांनी वेळात वेळ काढून आज उपस्थिती दर्शवलेली आहे, त्यासाठी मी त्यांचं खरंच मनापासून खूप आभार मानतो. Thank you sir आणि खूप खूप स्वागत. तुम्ही आज वेळात वेळ काढून इथे आलेला आहात.
नमस्कार.
तर डॉक्टर अतुल कुंभारे आयुर्वेदाचार्य गेली 15 वर्ष महाराष्ट्रभर आयुर्वेदाची सेवा जनसामान्यापर्यंत पोहोचवत आहेत. अगदी मूळव्याधापासून ते कॅन्सरपर्यंत अशा विविध प्रकारच्या विविध आजारांवरती त्यांनी अगदी सक्सेसफुली लोकांना ट्रीट केलेलं आहे, तेही अगदी आयुर्वेदिक पद्धतीने. तर खरंच मला खूप याबद्दल कुतूहल वाटतं सर की आयुर्वेद हा खूप आपल्या जवळचा विषय आहे भारतीयांसाठी, बरोबर आहे?
बरोबर.
तर का आपण अलिप्त राहावं म्हणून मी हा विषय सुरुवातीलाच घेतला पहिल्याच पॉडकास्टमध्ये.
छान. हो
पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की आयुर्वेद म्हणजे नक्की काय आहे आणि आयुर्वेदाची सुरुवात कधी आणि कुठे झाली? खरंच खूप मदत होईल आपल्या लोकांना याबद्दल जर माहिती झाली आपल्या पॉडकास्ट थ्रू, तर खूप आवडेल सगळ्यांना ऐकायला.
हो हो. आयुर्वेद हा आपल्या जे संस्कृतीमध्ये चार वेद सांगितलेले आहेत, अथर्ववेद, यजुर्वेद, ऋग्वेद आणि सामवेद. तर त्यातला अथर्ववेदाचा उपवेद हा आयुर्वेद आहे, जो म्हणजे सृष्टीची रचना होताना 5000 वर्षांपूर्वीच हे प्राचीनतम असं शास्त्र आहे. आणि सृष्टीच्या उत्पत्तीत तो ब्रह्मदेवाने इंद्रानंतर त्यांच्या खाली फॉलोअरला सांगून हा सुश्रुत आणि चरक हे जे आयुर्वेदातले मुख्य ग्रंथ आहेत तिथपर्यंत त्या ऋषींपर्यंत आलं. आणि सुश्रुत संहिता हा जो ग्रंथ बनला, तो म्हणजे सुश्रुत संहिता हा ग्रंथ ज्या ऋषींनी लिहिला ते असे आचार्य सुश्रुत हे सर्जरीचे जनक असे कन्सिडर केले जातात. त्यांनी सर्वात पहिली प्लॅस्टिक सर्जरी तसेच इतर सर्जरी केली आणि काय चिकित्सा म्हणजे मेडिकल आचार्य चरक यांनी तो चरक संहिता असा ग्रंथ लिहिला आणि ते आयुर्वेदाचे मुख्य ग्रंथ असे मानले जातात.
चरक संहिता आणि दुसरं कुठले म्हणला?
आणि सुश्रुत संहिता.
सुश्रुत संहिता.
हा
तर बेसिकली सुश्रुत संहिता म्हणजे सर्जरी, जे मी ॲलोपॅथी म्हणू शकतो त्याला, तर ते साधारणतः त्या कॅटेगरी आयुर्वेदच, ओके, पण थोडस टेक्निक, ओके, बरोबर आहे.
हा हो हा, नाही आयुर्वेदच पण हा सर्जरी ही शेवटी टेक्निक आहे ते काय. हो
आणि जेव्हा आपण चरक संहिता म्हणतो तर ते तुमचं एकंदरीत मेडिसिन, औषध प्रणाली, उपचार पद्धती पण मेडिसिन थ्रू, आणि दोन्ही आयुर्वेदाशीच संलग्न आहे.
हा, मेडिसिन्स. हा हो, आणि संलग्न आहे.
ठीक आहे.
आणि आयुर्वेद म्हणजे काय, तर थोडक्यात असं सांगता येईल की हिताहितम सुखम दुःखम आयुतस्य हिताहितम मानंच तच्च यत्रोक्त मुक्तम आयुर्वेद उच्यते. म्हणजे जर ढोबळमानाने आपल्या आयुष्याचे जर चार प्रकार केले, हितायु, सुखायु, दुःखायु आणि अहितायु. म्हणजे आता सपोज सुखायू म्हणजे काय, मला आईस्क्रीम आवडतंय ते खातोय मी, त्यांनी परत सर्दीचा त्रास होणार आहे, पण ते तात्पुरतं सुख मिळतंय. आणि हितकरायू म्हणजे काय, गुळवेलीचा काढा किंवा कडुलिंबाचा रस हे जर घेतलं तर तो जिभेला त्रासदायक आहे, पण ते आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, पण ते हितकर झालं. आणि आईस्क्रीम खाणं हे सुखकर झालं. त्याच पद्धतीने म्हणता येईल की सकाळी उठल्या उठल्या व्यायामाला जाणं, बऱ्याच जणांना कंटाळा असतो किंवा उठू वाटत नाही, लोळत बसतात अंथरुणावर, तर ते सुखायू झालं. पण उठून जाणं हे त्रासदायक आहे, पण ते सुखायू झालं, हितकारक झालं.
हितकारक आहे, हितकारक आहे, हितायू.
हा, हितायू.
सुखायू आणि हितायू खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण आपण खूप वेळेला द्विधा मनस्थितीत असतो की हितकारक गोष्टी करायच्या की सुखकारक गोष्टी करायच्या.
हो हो, सुखकारक करायच्या.
किती सोपं आणि सरळ आहे.
हा, ज्या सुखकारक गोष्टी असतात त्या सुरुवातीला सुखकारक असतात, पण त्यानंतर अहितकारक असतात.
सुखकारक असतात, अहितकारक असतात.
हा.
बरोबर आहे. <laughs> खूप म्हणजे खूप छान वाटलं ऐकून.
तर सुरुवातीला जे सुखकर वाटणार आहे ते लॉंग टर्म मध्ये किंवा दीर्घकालीन विचार करता ते त्रासदायक किंवा दुःखायू, अहितकारक ज्याला म्हणता येईल त्या पद्धतीने असू शकतं.
अहितकारक.
तर असं हे प्राचीनतम शास्त्र की ज्याचे सिद्धांत स्थिर आहेत, ते काही बदलणारे नाही आहेत, असं हे जे 5000 वर्षापूर्वीचं शास्त्र आहे, तर ते आपल्याला स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण आणि आतुरस्य विकार प्रशमन म्हणजे to maintain health of healthy person साठी पण खूप उपयोगी आहे, आणि to cure disease of disease person किंवा आजारी व्यक्तीचा आजार बरा करण्यासाठी त्याचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो.
अजून एकदा मला तो श्लोक ऐकायचा आहे.
स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम.
Okay, thank you. जसं तुम्ही म्हणालात सर, साधारणतः 5000 वर्षांपूर्वीचं आयुर्वेद शास्त्र आहे, बरोबर आहे.
हो,
तर आज 5000 वर्षानंतर 21व्या शतकात तुम्ही आयुर्वेदाचार्य म्हणून 21व्या शतकाची लेन्स लावून आयुर्वेदाकडे कसं बघताय?
बरोबर
म्हणजे काय की ते जे प्राचीन शास्त्र आहे आयुर्वेद, 5000 वर्षांपूर्वीचं आयुर्वेद, आणि आज आपण 21व्या शतकामध्ये एवढ्या गोष्टी बदलल्यात, इतक्या गोष्टींमध्ये बदल आलेत, पण त्यामध्ये ती जी सांगड घालायची गरज आहे किंवा लोकांपर्यंत पोहोचवायची गरज आहे ते शास्त्र, तर त्यासाठी ती सांगड घालण्यासाठी तुम्ही नक्की तुमचा अप्रोच काय आहे, तो मॉडर्न अप्रोच तुम्ही काय अप्लाय करताय आणि त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
बरोबर बरोबर. खूप छान प्रश्न आहे हा. 2000ची उदाहरणं देऊन आपण हे स्पष्ट करूया. आता हे 5000 वर्षापूर्वीचं शास्त्र आहे. आता आपण गेल्या काही 7-8 वर्षापूर्वी चिकनगुनियाची साथ आली होती. बरेच पेशंट पाहिले की जे चिकनगुनियाने अगदी बेड रिटर्न झाले होते. बऱ्याच जणांचे सांधे जाम झाले होते, दुखत होते, झोपून होते. आणि जर बारकाईने पाहिलं किंवा चिकनगुनिया झाला, डेंग्यू झाला, तर हे 5000 वर्षापूर्वीचं शास्त्र आहे आणि हा आजार तर आत्ता आला तर त्यात ऑब्व्हियसली त्याचा उल्लेख नसणार असं बऱ्याच जणांना वाटायचं. बरेच पेशंट येऊन आम्हाला ओपीडीत विचारायचे की डॉक्टर यासाठी आपण काही करू शकतो का?
तर जर याचा आयुर्वेद कसा विचार करतं, कारण आयुर्वेदाचे सिद्धांतानुसार शास्त्र आहे ते आणि त्याचा कसा उपयोग होतो हे सांगतो. तर आयुर्वेदामध्ये अगततंत्र नावाचे एक ब्रँच सांगितलेले आहेत. आयुर्वेदाच्या 8 वेगवेगळे ब्रँचेस आहेत, ज्याला अष्टांग आयुर्वेद असं म्हणतात, ज्यात काया चिकित्सा म्हणजे पूर्ण शरीराची चिकित्सा, बालरोग पेडियाट्रिक्स, शल्यतंत्र म्हणजे सर्जरी, शालाक्य म्हणजे ENT, स्त्रीरोग, असे वेगवेगळे त्याचे शाखा आहेत. त्यातला अगततंत्र ज्याला टॉक्सिकोलॉजी असं म्हणतात, तर त्यामध्ये याचं वर्णन मिळतं या आजाराचं. अर्थात चिकनगुनिया या नावाने वर्णन मिळत नाही, पण जर आपण तो आजार कसा होतो पाहिलं तर एक 6 पायाचा कीटक म्हणजे डास चावल्यामुळे तो चिकनगुनिया हा आजार होतो. तर 6 पायाच्या कीटक चावलेल्याच्या म्हणजे त्यानुसार होणाऱ्या परिणामामध्ये ताप, सांधेदुखी ही लक्षणं आले आहेत. आणि त्याचं औषध जेव्हा आपण त्या रोग्यांना दिलं, चंपकागद नावाचं एक औषध आहे, त्याबरोबर प्रवाळ भस्म, सुवर्ण माक्षिक भस्म, अंगमर्द प्रशमन गणाचा काढा, त्रिभुवन कीर्तिरस, जेव्हा ही अशी औषधं वापरली तेव्हा ते रुग्ण अतिशय झपाट्याने बरे व्हायला लागले. ॲलोपॅथी अँटीबायोटिक पेक्षा ते लवकर रुग्ण बरे व्हायला लागले. तसंच कॅन्सर बाबतीत ही म्हणता येईल की कॅन्सर म्हणजे अनियंत्रित पेशींची वाढ होणे, तर आता अलीकडे त्याचं प्रमाण खूप झपाट्याने वाढलेलं आहे.
बरं,
पण आयुर्वेदाच्या सिद्धांतानुसार त्या रुग्णाचं निदान करून अनेक जणांना त्या आजारातून मुक्त करण्यासाठी त्याचा चांगला फायदा होतो.
अगदीच. म्हणजे तुम्ही असं म्हणताय की लोकांना फक्त माहिती नाहीये, लोकांना एक गॅप आहे की चिकनगुनियाचा ऑलरेडी उल्लेख आहे, फक्त चिकनगुनिया म्हणून नाहीये, आणि लोकांना काहीतरी ती कनेक्शन सापडत नाहीये.
हो, आहे, बरोबर. नाही. हो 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 हो
तसंच कॅन्सर बाबतीत आहे. तर सर, आणखी त्या याच गोष्टीला जोडून मला प्रश्न विचारावा वाटतो की नक्की लोकांना हे कळावं म्हणून आपल्याला खरंच काहीतरी करणं गरजेचं आहे, बरोबर आहे?
बरोबर.
आणि मला माहिती आहे तुम्ही खूप व्हिडिओज आणि रील्स यामार्फत लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करताय, लोकांना याबद्दल माहिती द्यायचा प्रयत्न करताय, आणि असे तुमचे बरेच सोबती पण आहेत जे आयुर्वेदाचार्य आहेत, डॉक्टर आहेत, तेही हे करतायत. तर सर, खरंच मी रिक्वेस्ट करतो की हे करत राहा आणि यातून जे अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि त्यातनं जी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे ती नक्कीच त्यांना फायद्याची ठरेल असं मला वाटतंय. तर पुढचा प्रश्न मी घेतो. जसं तुम्ही म्हणाले की एक गॅप आहे, हे मान्य आहे आपल्या सगळ्यांना की नवीन आजच्या 21व्या शतकामध्ये एक तो गॅप आहे, पण जनरली का होतोय तो गॅप?
हो.
तर मला असं वाटतं की लोक आजकाल शेवटचा मार्ग, सगळं झालं, काही क्युअर होत नाहीये, सगळे प्रकारचे ट्रीटमेंट घेऊन झाल्या, तर एक शेवटचा मार्ग म्हणून आयुर्वेदाकडे बघतायत आज, म्हणजे बरेच लोक. आणि तर खरंच आयुर्वेदातील उपचार हे उशिराने प्रभाव दाखवणारे किंवा खूप क्रिटिकल आजारांवरती निष्प्रभ किंवा थोडे कमी परिणामकारक असं लोकांच्या मनात एक चित्र बनलंय, तर ते कितपत खरंय?
नाही, ह्यात फारसं तथ्य नाहीये. वास्तविक पाहता आयुर्वेदाकडे जो येणारा रुग्ण असतो तो जनरली अशा एक दोन फायलींचा गट्टा घेऊन आलेला असतो की ह्या त्या त्या क्षेत्रातले सगळे, आता फॉर एक्झाम्पल वंध्यत्वाचा पेशंट असेल तर तो सगळे त्याच्या गावातले, त्याच्या जिल्ह्याचे, मग पुढच्या सिटी मधले सगळे स्त्रीरोग तज्ञ पालथे घालून आलेला असतो.
करेक्ट. करेक्ट. <laughs>
आणि हाच जर रुग्ण लवकर अर्ली स्टेजमध्ये आयुर्वेदाकडे आला तर निश्चित त्याला लवकर फायदा होतो. आता ज्या लोकांचा आयुर्वेदाकडे विश्वास आहे, बरेच साधा ताप जरी आला, व्हायरल फिवर आला, तर लोकांना वाटतं ताप लगेच थांबेल का आयुर्वेदाने, पटकन एखादी गोळी किंवा इंजेक्शन घेतलं तर लवकर कमी येईल. पण तसं नाही, जे काही पेशंट आहेत ते लगेच येतात आणि दुपारी आयुर्वेदिक गोळी घेतली, काढा घेतला की संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत सुद्धा तास दीड तासात त्यांचा ज्वर म्हणजेच ताप कमी यायला लागतो. तर हे का होतं की व्याधी घडली आणि ते लगेच आले, त्यामुळे ते मोडायला हे झालं.
बरोबर. बरोबर.
पण जेव्हा क्रॉनिक आजार असतात तर आयुर्वेदात असं सांगितलं की अहोरात्रात त्याचा परिणाम दिसायला लागतो औषधाचा, म्हणजे एका रात्रीत सुद्धा. पण तो पूर्ण मुळापासून जायला, समूळ उच्चाटन व्हायला त्याला वेळ लागतो, पण फरक हा लवकरच दिसायला लागतो.
बरोबर. कारण म्हणजे जेवढं मी वाचलंय थोडंसं, त्यात असं कुठंतरी लिहिलेलं आहे की समूळ उच्चाटन करण्यासाठी जे आयुर्वेदातले उपचार आहेत ते तुमच्या ऍक्च्युअल जी जीवनशैली आहे, जे तुमचं राहणीमान आहे, खानपान आहे, जे तुम्ही पाणी पिताय त्याची क्वालिटी आहे, या सगळ्यांवरती ते डिपेंड करतं.
हा.
जसं की आयुर्वेदात खूप पथ्य आहे म्हणतो आपण, तर बेसिकली आयुर्वेदाचं औषध घेताना तुम्हाला पथ्य पाळावे लागतात.
ओके.
तर ते खरं आहे का? म्हणजे जेणेकरून आयुर्वेद हे सगळं जीवनशैली बदलण्याच्या, म्हणजे आयुर्वेदिक उपचार is equal to तुमची जीवनशैलीमधला बदल, हे कितपत खरं आहे?
बरोबर. आता जर पथ्याची डेफिनेशन पाहिली तर पथाय हितम पथ्य, म्हणजे आपल्या जो शरीराचा पथ म्हणजे मार्ग आहे आरोग्य, तर त्या आरोग्याला हितकारक म्हणजे पथ्य. तर असं काही खूप मेजर पथ्य असतं असं नाही, पण छोटे छोटे बदल असतात आपल्या ह्याच्यातले, की आता बऱ्याच जणांना आता जेवलं की परत तासाने येता जाता काहीतरी खाण्याची किंवा तोंडात टाकण्याची सवय असते. तर हे काय होतं, आद्यशन, जर आपल्या शरीरातलं पूर्वीच अन्न पचलं नाही आणि पुन्हा जर अन्न टाकत राहिलो आपण त्यात, तर ते एक प्रकारचं टॉक्सिन ज्याला आमदोष म्हणतात तो तयार होतो आणि हा आमदोष आयुर्वेदात खूप त्रासदायक सांगितलेला आहे.
अच्छा. अच्छा.
तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी साठत राहतात. तर अगदी किरकोळ बदल असतात त्याच्या जो आजार आहे प्रेझेंट त्याच्याशी काउंटरॅक्ट करणारे ते बदल असतात.
अच्छा.
आणि ते बदल असे असतात की ते त्याच्या शरीरासाठी असतात.
बरोबर.
आणि त्या व्यक्तीने एक विचार करावा, सपोज 40 वर्षाचा पेशंट आहे तर पहिले 39 वर्ष त्यांनी खाल्लेलंच आहे सगळं आणि राहिलेलं आयुष्य जर चांगलं खायचं असेल तर तो व्याधी जाण्यापूर्वीचा पाळावं.
<laughs> बरोबर आहे. थोडक्यात सगळ्यांसाठी आपण पथ्य, पथ्य म्हणजे आपल्या अंगावर काटा येतो आणि खरा पथ्याचा पथ्य, पथ्य या शब्दाची जी फोड आहे ती सरांनी सांगितली आपल्याला की जे तुमच्या शरीरासाठी, जे तुमच्या प्रकृतीसाठी हितकारक आहे ते म्हणजे पथ्य.
हो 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 हितकारक आहे पथ्य, म्हणजे ते today's inconvenience tomorrow's better ज्या पद्धतीने म्हणतात तसं.
करेक्ट करेक्ट करेक्ट. छान वाटलं मला ऐकून. आता पथ्य या शब्दाकडे बघायचा माझा अप्रोच आजपासून बदलतोय.
हो हो बदल. हो हो
तर thank you sir. दुसरा माझा एक खूप साधा सरळ प्रश्न आहे सर. मी आज IT engineer आहे आणि या म्हणजे मला काय वाटतं की जेव्हा मला काहीतरी आजारी पडतो किंवा बरं वाटत नाही तेव्हा मला कोणीतरी मला डॉक्टर सांगतात की ब्लड टेस्ट करून घे.
बरोबर
आणि जेव्हा ब्लड टेस्ट करतो, ब्लड टेस्टचा रिपोर्ट येतो, ब्लड टेस्टच्या रिपोर्टमध्ये डार्क ठळक अगदी लक्षवेधक फॉन्टमध्ये लिहिलेलं असतं की प्रॉब्लेम हा आहे. आणि हे वाचलं की मला आयुर्वेद किंवा मेडिसिन, मेडिकल याबद्दल काहीही माहिती नसलं तरी तो रिपोर्ट फक्त वाचला की मला कळून येतं की बाबा हे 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 पॉइंटर आहेत ह्याच्यावरती.
बरोबर.
म्हणजे उपचार पद्धती तर ऑब्व्हियसली ती वेगळी आहे, पण काय झालंय ते मला पटकन समजून येतं. तर तसं जेव्हा मी आयुर्वेदाकडे बघतो तेव्हा I am very doubtful. मला म्हणजे खूप अजून कळत नाहीये की हे आयुर्वेदात पण शक्य आहे का, की तुम्ही जेव्हा एखादा तुमच्याकडे पेशंट येतो, भेटतो, बघता तुम्ही, तेव्हा त्याचं क्विक परीक्षण जेणेकरून त्याला आयुर्वेदावर थोडासा आणखी विश्वास बसेल किंवा त्यासाठी काय वाटतं तुम्हाला, म्हणजे त्या रिलेटेड आयुर्वेद कसं ट्रीट करतं या टाईपच्या माइंडसेटला?
ओके ओके. आयुर्वेदामध्ये विकृती विज्ञान नावाचा एक पार्ट आहे आयुर्वेदाचा, की ज्यामध्ये जुन्या पद्धतीने मूत्र परीक्षण म्हणजे युरिन टेस्ट किंवा शुक्रधातूचं परीक्षण वंध्यत्वाच्या पेशंटमध्ये हे सगळं सांगितलेलं आहे. पण आयुर्वेदाची जी चिकित्सा पद्धती आहे की त्रिविध परीक्षा आणि षटविध परीक्षा, तर दर्शनम स्पर्शनम प्रश्न ही परीक्षेची रोगीनाम, म्हणजे जो रोगी आहे तो कसा चालतोय. सपोज आता सायटिका गृध्रसीचा पेशंट असेल तर लगेच आलं की पाठ दुखत्या म्हणून काढ एक्सरे नाही की तो चालताना कसं येतोय, मग त्यानंतर त्या अनुषंगाने त्याला प्रश्न विचारायचे. आणि स्पर्श परीक्षा म्हणजे दर्शन परीक्षेमध्ये पण त्याचे डोळे बघायचे, जीभ बघायची. जेव्हा मी इंटर्नशिपला होतो तेव्हा माझे जे आयुर्वेदातले गुरु आहेत जमदग्नी सर, त्यांनी मला सांगितलं होतं की पहिले 7 दिवस किंवा महिनाभर तू फक्त सगळ्या पेशंटचे जिव्हा परीक्षण म्हणजे जीभच बघ, काही दिवस फक्त डोळेच बघ, काही दिवस फक्त नाडीच बघ आणि त्याच्या खालची लक्षणे वाच. म्हणजे आता जिभेवर असा असा पांढरा साका तयार झाला तर मोठ्या आतड्यात ह्या ठिकाणी दोष असतो. तर हा जो क्लिनिकल I आहे तो डेव्हलप होऊ शकतो आपला चांगल्या पद्धतीनं. आणि नंतर डायग्नोसिससाठी आता जे लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे त्यानुसार ब्लड इन्व्हेस्टिगेशन किंवा इतर इन्व्हेस्टिगेशन करायला ते करताच येऊ शकतात. आणि नाडी परीक्षण या आयुर्वेदात त्या पद्धतीने केलं जातं. पण ह्या सहा परीक्षांपैकी नाडी परीक्षा हे एक आहे, पण त्याचा चांगला फायदा होतो.
कारण नाडी परीक्षण जेव्हा तुम्ही म्हणाले तेव्हा मला क्लिक झालं की मी आजकाल बऱ्याच ठिकाणी बरेच डॉक्टर्स, बरेच आयुर्वेदिक डॉक्टर सुद्धा नाडी परीक्षणाला घेऊन खूप खूप म्हणजे चुकीचा वर्ड, चुकीचा शब्द होऊ शकतो, गाजावाजा करतायत, पण नाडी परीक्षण लोकांना खूप अट्रॅक्टिव्ह वाटतंय आणि लोक जनसामान्यांसाठी नाडी परीक्षण is equal to Ayurveda असं एक इक्वेशन ऑलरेडी बनायला सुरुवात झाली आहे.
ओके, बरोबर आहे. Ayurveda सुरुवात
तर ते कितपत बरोबर आहे?
बरोबर आहे. नाडी परीक्षेने बऱ्याचशा गोष्टी शरीरातल्या कळतात, पण ते जे आयुर्वेदाच्या ज्या चिकित्सा म्हणजे निदान परीक्षा सांगितलेल्या आहेत त्यापैकी ती एक आहे.
बरं, आता एक गमतीशीर भाग म्हणून सांगतो.
हा हा
तुम्ही आलेला आहात माझ्याकडे आणि तुम्ही आता माझ्यासोबत गेले एक तासभर आहात, तर जर तुम्हाला माझं परीक्षण करायचं झालं, सगळ्या लोकांसाठी आपल्याला एक क्विक डेमो म्हणून जर उदाहरण द्यायचं झालं तर काय तुम्ही माझं कसं अनालिसिस कराल?
ओके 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 ओके. साधारण ह्या तीन बोटांनी नाडी परीक्षा केली जाते. आपला जो याला मणिबंध संधी असं म्हणतात किंवा बोली भाषेत मनगट असं म्हणतात, त्याच्या दोन बोट खाली ही तीन बोट ठेवून नाडी परीक्षा केली जाते. तर नाडी परीक्षेनुसार असं जाणवतं की कफ पित्तात्मक तुझी प्रकृती आहे. छातीमध्ये धडधड होणं, बारीक दम लागणं, पायाच्या पिंढऱ्या दुखणं असंही होतं का बऱ्याचदा?
होतं.
ओके. वास्तविक बघितलं तर आता ही झाली नाडी परीक्षा, पण आता जे आपण त्रिविध परीक्षा सांगितली, दर्शन, स्पर्शन, प्रश्न, तर आता ह्याच परीक्षेमध्ये दिसायला थोडीशी स्थूल प्रकृती अशी आहे, म्हणजेच ते कफाकडे झुकणारी प्रकृती आहे. स्पर्श म्हणजे आता आपण नाडी
सस्ता एक मिनिट थांबवतो. कफाकडे झुकणारी प्रवृत्ती म्हणजे काय हे सगळ्यांना सांगा.
हा, तर आपल्या शरीरामध्ये तीन प्रकारचे दोष असतात, वात, पित्त, कफ. ते आपल्या शरीराचे तीन महत्वाचे स्तंभ असतात. जर त्या तिन्ही इक्विलिब्रियम मध्ये असेल तर तो व्यक्ती हेल्दी असतो, आणि त्यामध्ये खाली अप अँड डाऊन सुरू झाले, कुठला दोष वाढला कुठला कमी झाला की तो व्यक्ती आजाराकडे झुकू लागतो.
बर बर, ठीक.
तर यामध्ये हेल्दी मध्ये कफ आणि पित्त हे म्हणजे कफ प्रकृतीकडे झुकणारी ही
ओके.
प्रकृती आहे.
हम्म हम्म.
नंतर स्पर्श, तर ह्या स्पर्श परीक्षेत आता आपण काय काय करू शकलो असतो. सपोज आता त्याला पोटात दुखतंय हे सांगितलं असतं सिम्पटम, तर आपण त्याचं पोट तपासलं असतं.
हम्म हम्म.
नंतर आणि ज्या ज्यात नाडी परीक्षण केली, ही पण स्पर्श परीक्षा झाली, तर या पद्धतीने सांगू शकलो असतो.
हम्म. ओके.
आणि प्रश्नामध्ये की तो मला सिम्पटम सांगणार काय काय त्रास होतोय काय नाही, आणि ह्या सगळ्याचं कन्क्लुजन आपण त्या सिम्पटम मधनं आयुर्वेदाचा जो काही आपला ग्रंथ अभ्यास असतो तर त्यानुसार आपण आजाराचं निदान करणार आणि त्या निदानामध्ये अजून ॲक्युरेसी येण्यासाठी नाडी परीक्षेचा चांगला उपयोग होतो.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे सर. मग म्हणजे तुम्ही म्हणताय की तुम्ही परीक्षण केलं, त्याच्यात तुमचं जे नॉलेज आहे त्याचा रेफरन्स घेतला आणि एक कन्क्लुजन दिलं.
हो, कन्क्लुजन आलं.
म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा किंवा विषय हा आहे की तुमचं नॉलेज आणि तुमचा जो वर्षानुवर्षांचा अनुभव आहे, तुमचं जे स्किल आहे ते खूप खूप महत्वाचं आहे ह्याच्यामध्ये.
नॉलेज. हो, बरोबर
बरोबर ना? म्हणजे खरंच खूप छान वाटलं आणि लोकांना पण कळत असेल की नक्की कसं परीक्षण केलं जातं आणि परीक्षण केल्यानंतर अगदी क्विक 30 सेकंदामध्ये सरांनी बऱ्यापैकी 4 गोष्टी सांगितल्या ज्या खरंच मला वाटतं की हो मला तो त्रास होतोय without me telling anything, which is खरंच म्हणजे आणि हे लोकांना जोपर्यंत बघणार नाही, दिसणार नाही तोपर्यंत विश्वास नाही बसणार.
बरोबर.
म्हणून मी खास तुम्हाला हे आज करून बघावं आणि लोकांना आपण दाखवूया असं म्हणालो.
हो हो,
तर खरंच धन्यवाद. Thank you for doing this with us. खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. बऱ्याच प्रश्नांना तुम्ही जे पद्धतीने समजून सांगितलेलं आहे त्यात खरंच मनाला एक सॅटिस्फॅक्शन वाला फिलिंग येत आहे. तर खरंच thank you त्यासाठी. आता आपण येतोय आपल्या पॉडकास्टच्या शेवटच्या सेक्शनमध्ये, जो आहे रॅपिड फायर सारखा राऊंड. रॅपिड फायर नाही म्हणता येणार, पण एक छान 4-5 प्रश्न आहेत आणि त्याच्याने आपण आपल्या पॉडकास्टचा शेवट करणार आहोत.
बरोबर.
तर सर, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, दुपारी झोपणं, आता आपण पुण्यात बसलोय आणि दुपारी झोपणं योग्य की अयोग्य?
हा, दुपारी झोपणं अयोग्य, फक्त ग्रीष्म ऋतूत ते योग्य.
ग्रीष्म ऋतू म्हणजे?
कडक उन्हाळा, एप्रिल मेच्या आसपास किंवा मे आणि जूनचा सुरुवातीचा काही काळ, त्या काळात झोपलं चालू शकतं.
बर, पुणेकरांनो, दुपारी झोपणं अयोग्य आहे. दुसरा प्रश्न, जेवणानंतर पाणी कधी प्यावं, प्यावं की नाही प्यावं?
अगदी माफक प्रमाणात जेवल्यानंतर पाणी प्यावं आणि नंतर काही वेळाने पाणी प्यायला हरकत नाही.
कारण जेवढं मी ऐकलंय त्याला जठर अग्नीशी रिलेटेड काही गोष्टी मी ऐकल्यात, त्या खऱ्या आहेत का?
हो हो, बरोबर आहे.
त्या संदर्भात?
हो, जसं आपण छोटासा काय म्हणायचं ज्योत हे केले आणि त्यावर एकदम पाणी आणून किंवा एकदम भाराभर गवत टाकलं तर ते विजतो, पण त्या ज्योतीमध्ये थोडं थोडं आपण टाकत गेलं काड्या तर ते ज्योत वाढते. तसं आपल्या जठराग्नीचं असतं, एकदम जर त्यावर जेवल्या जेवल्या खूप पाणी ओतलं तर जे काय अन्न खाल्लंय ते सगळंच डायल्यूट होतं आणि पचायला उशीर होतो.
अच्छा
त्यामुळे त्यानंतर थोडं थोडं प्यावं.
अच्छा, ओके.
तिसरा माझा प्रश्न आहे, आयुर्वेदिक उपचार औषधी याचे साईड इफेक्ट्स नाहीत, योग्य आहे की अयोग्य?
साईड इफेक्ट नाहीत, पण तज्ज्ञ वैद्याच्या सल्ल्यानेच घ्यावे.
ओके, धन्यवाद. शेवटचा प्रश्न आहे की एक पुस्तक किंवा एक reading material, any kind of reading material, कसल्याही प्रकारचा वाचनासाठी जर तुम्हाला रिसोर्स आमच्यासोबत शेअर करायचा असेल तर तो काय असेल?
आयुर्वेदामध्ये जे आता आपण पाहिलं चरक संहिता, सुश्रुत संहिता, तर ह्या दोन्हीचं सार प्रॉपर याच्यात अष्टांग हृदय म्हणजे ज्याला सार्थ वाग्भट असं मराठीत म्हणतात, तर तो ग्रंथ वाचला तर आजार होऊ नये म्हणून त्याचा चांगला फायदा होतो. आणि याशिवाय सिद्ध औषधी प्रकाश नावाचं जे पुस्तक आहे त्याचाही चांगला उपयोग होऊ शकतो.
ओके, शेवट एक सल्ला जर तुम्हाला आम्हाला सगळ्यांसाठी द्यायचा आहे तर तो सल्ला काय असेल?
हरिवरी करी टाळा.
परत एकदा सांगा सर.
हरी वरी आणि करी सोडून द्या. सगळ्या आजारांचं मूळ तेच आहे.
हरी, वरी आणि करी.
वरी आणि करी. करी गाई गाई बंद करा.
थोडं थोडं सांगा ना.
वरी म्हणजे काळजी सोडून द्या आणि करी म्हणजे जे गरज नसताना आपण चटचट चमचमीत मसालेदार खातो ते सगळे टाळा.
हरी, वरी आणि करी इन इंग्लिश.
करी.
ओके, हरी, वरी आणि करी सोडून द्या आणि छान आयुष्य जगा.
ओके. जगा.
Thank you sir.
हो हो, धन्यवाद.
खूप छान वाटलं, खूप मजा आली आणि सगळ्यांना आवडेल याची मला 100% गॅरंटी आहे.
हो,
अजून भरपूर प्रश्न आहेत, त्यासाठी आपण पुन्हा नक्कीच एकदा भेटूया. पण आज वेळात वेळ काढून आल्याबद्दल we are so thankful to you. धन्यवाद.
धन्यवाद.